तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, आपल्या शेतातला ऊस गेला आणि फड पेटवल्यानंतर ह्या राहिलेल्या सगळ्या कांड्या आहेत. किती राहिलेल्या आहेत बघा कांड्या, पाल्याच्या खाली या सापडलेल्या कांड्या. हा सगळा मित्रांनो शेतकऱ्याचा लॉस आहे. ह्यापासून काही फायदा नाही ना. या कांड्या ओल्या आहेत ना या खाईच्या मापाच्या आहेत, जनावरांना घालायच्या मापाच्या आहेत. याचा उपयोग काही नाही. हा सगळा लॉस आहे. ह्या फेकून द्यायच्या कांड्या. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकताय हा सगळा शेतकऱ्याचा लॉस. इतका लॉस होऊनही शेतकरी कायम हसत असतो. शेतकऱ्याच्या तोंडावर कायम हसत असतं. शेतकरी कसलंही टेन्शन घेत नाही. का तर आहे कम कष्ट करायचं आणि खायचं हे फक्त शेतकऱ्यालाच माहीत आहे. पण उद्या ऊन आहे, पाऊस आहे, दुष्काळ आहे, महापूर आहे, याचं काही टेन्शन न घेणारा शेतकरी असतो. एखाद्या व्यक्तीला, नोकरदाराला जर नोकरीचं टेन्शन आलं तर तो ड्रिंक करतो, पण नाही, शेतकरी रात्रभर काबाड कष्ट करतो, रात्रीचं पाणी पाजतो, वाकुरी तोडतो, पेरणी, भांगलणी ही सगळी शेतकऱ्याची कामं. तरीही टेन्शन न घेणारा हा माणूस म्हणजे शेतकरी. हा किती लॉस आहे तुम्हीच बघू शकताय. हा सगळा शेतकऱ्याचा लॉस आहे. तर मित्रांनो शेतकरी हा या जगाचा पोशिंदा आहे आणि त्याची कोणी बरोबरी करू शकत नाही. शेतकरी हा खूप मोठा माणूस आहे. आज शेतकरी आहे म्हणून आज सगळी लोक आहेत, सगळं जग चालतं, सगळा देश चालतो ह्या फक्त शेतकऱ्याच्या जीवावर. आणि ही काळी माती आहे, या काळ्या मातीत भरपूर ताकद आहे. एक दिवस ही ताकद समजेल. आज मित्रांनो जर का बाजारामध्ये गेलो आणि शेतकरी बसला असला तर भाजीची पेंडी कितीला, तर वीसला, नाही दोन घेतो तीसला द्या, हे आपलं ग्राहकाचं बोलणं असतं. पण त्याच्या मागचे कष्ट, त्याच्या मागचं नुकसान हे कोणाला दिसत नाही. पण जर का झोमॅटोवरून जरी पिझ्झा बर्गर मागवायचं म्हटलं किंवा एखाद्या ऑनलाईन शॉपिंग करायचं म्हटलं फ्लिपकार्टवरून, तर लगेच जे काय अमाऊंट असेल ते आपण देऊन लगेच घेतो. पण शेतकऱ्याकडं का का मागतो आपण शेतकऱ्याकडं? होऊ दे ना मोठा शेतकरी. आज शेतकरी मोठा झाला तर देश मोठा होईल, तर प्रगती होईल.
तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांपर्यंत किंवा सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू दे आणि माझ्या शेतकरी मित्राला, शेतकरी शेतकऱ्याला माझ्या न्याय मिळू दे, न्याय मिळू दे आणि शेतकऱ्याला न्याय द्या लोकांनो. एक दिवस हा शेतकरी मोठा होणार आहे. हा एक दिवस शेतकरी हा एवढा मोठा होणार आहे, फक्त एक दिवस आला पाहिजे. आणि तो देव वरून बघतोय आणि तो देव वरून बघतोय आणि एक दिवस ना एक दिवस हा शेतकऱ्याचा दिवस असणार आहे. वावर आहे तर पावर आहे मित्रांनो. Thank you.